देवगड शहरातील समर्थ प्लाझा सोसायटीच्या विनावापर असलेल्या कोरड्या विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला बुधवारी सकाळी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढून जीवदान दिलं. येथील पशुधन विकास अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर कोल्ह्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. उपलब्ध माहितीनुसार देवगड येथील समर्थ प्लाझा सोसायटीच्या विहिरीत कोल्हा पडला असल्याची माहिती पोलीस हवालदार प्राची धोपटे यांना मिळाली. त्यांनी वन विभागाला कळवलं. त्यानुसार कोल्ह्याला जीवदान देण्यासाठी उपवनसंरक्षक नवकिशोर रेड्डी व वनजीव सहाय्यक वनरक्षक सुनील लाड व वनक्षेत्रपाल राजेंद्र घुनकीकर यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड वनपाल श्रीकृष्ण परीट व वनरक्षक रामदास घुगे, आप्पासाहेब राठोड यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. कोल्हा पडलेल्या विहिरीत पाणी नव्हतं. ती विहीर विनावापर असून त्यात कचरा साचलेला होता. स्थानिक ग्रामस्थ स्वप्नील कुबल, योगेश देवगडकर, जलाल डोंगरकर यांच्या मदतीनं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विहिरीतील कोल्ह्याला जाळीच्या सहाय्यानं बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुमारे तासाभराच्या अथक प्रयत्नानंतर कोल्ह्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं.